महिला व मुलींनी आपल्या सुरक्षिततेसाठी सक्षम बना. PSI Urmila Khot. The lotus international स्कूलमध्ये मार्गदर्शन शिबिर संपन्न. देशात महिला व मुली, विशेषतः लहान बालिका यांच्यावर लैंगिक अत्याचार होण्याचे प्रमाण वाढले आहे. याला पायबंद घालण्यासाठी महिला व मुलींनी सक्षम बनले पाहिजे. आपल्या संरक्षणासाठी कराटेचे प्रशिक्षण घ्यावे, कायद्याचा अभ्यास करावा, तसेच पालकांनी सुद्धा आपल्या पाल्याच्या संरक्षणासाठी नेहमी सज्ज राहिले पाहिजे, असे मौलिक विचार इचलकरंजी निर्भया पथकाच्या प्रमुख व पोलीस उपनिरीक्षक उर्मिला खोत यांनी केले. येथील the lotus international स्कूलमध्ये आयोजित केलेल्या मार्गदर्शन शिबिरात त्या बोलत होत्या. यावेळी अविनाश भोसले बोलताना म्हणाले की, लहानपणापासूनच मुलांना आपल्या संरक्षणाचे धडे दिले पाहिजेत. मुलांना उच्च व सुसंस्कृत शिक्षण देण्याची गरज आहे. महिला, मुली व विद्यार्थ्यांच्या कोणत्याही अडचणी सोडवण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहेच. यावेळी प्राचार्य वर्षा गोरे यांनीही माता पालकांना मार्गदर्शन केले. यावेळी संस्थेचे चेअरमन विपुल हळवणकर, सामाजिक कार्यकर्ते गजानन सिरगावे, समन्वयक अर्चना केंगारे, शिक्षण अवधूत सर तैजुम शेरकर, योगिता कोष्टी, ममता परीख, जागृती जोशी, रुपाली शिंदे, पूजा धनवडे, राखी हुरकर, राधा साळी, शांता कोष्टी, कृतिका पवार, निर्भया पथकाच्या शिल्पा खोत, धनश्री सावंत, शिल्पा गुरुनावते यांच्यासह माता पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामदेवता प्रतिनिधी मोनिका जाधव, इचलकरंजी.
जणांच्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहे? सगळे. किती वेळ मोबाईल मुलं घेऊन बसतात? पालकांच्या.